नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण कोणत्या पिकाची लागवड करावी. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलवर बरेचसे म्हणजेच व्हिडिओ टाकलेले आहे, आपण कोणत्या भाजीपाला पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटला टॉप लेवलचे रेट मिळतील आणि त्या पिकाची लागवड आपण कोणत्या महिन्यात केली पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटला भाव मिळेल. तर मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांचा मला भरभरून असा प्रतिसाद माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेला आहे. तर असेच तुमची साथ राहू द्या, त्याकरता मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते सर्वांचा. आणि बरेच शेतकरी माझ्या पद्धतीने नियोजन देखील करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं काहीतरी वेगळं म्हणजे शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेली आहे, ते म्हणजेच जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये आपण पिकांची लागवड करायची, पण कोणत्या पिकाची आणि कशी. तर मित्रांनो, आपण आंतरपीक घेणार आहोत. तर मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण चार पद्धतीचे आंतरपीक लागवड करणार आहोत. तर ते चार पद्धतीचे आंतरपीक आपण का आणि कशा पद्धतीचे घ्यायचे ते देखील मी पुढील तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये भाजीपाला पिकाची लागवड करायची आहे आणि आपल्याला आंतरपिकाची लागवड करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चार पिकं घ्यायची आहे. तर मित्रांनो, पहिलं जे पीक आहे ते मिरची, हे पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. तर मित्रांनो, मिरची पिकामध्ये आपल्याला आंतरपीक घ्यायचं आहे कोथिंबीर. आणि तसंच मित्रांनो, मिरची पिकाला जर तुम्ही जर मिरची पिकाची जर लागवड केली तर आपल्याला नर्सरीमधून रोप आणून लागवड करायची आहे. तर मिरचीची व्हरायटी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तेजा आहे, तसंच तलवार आहे आणि अजून एक आहे चांगल्या पद्धतीची व्हरायटी आहे, तर ती म्हणजे सितारा गोल्ड. तर ह्या तीन व्हरायटींची लागवड तुम्ही करू शकता, चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहे. आणि आंतरपीकमधून मिरचीमध्ये आपल्याला दुसरं पीक घ्यायचं आहे ते म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीरची पण कोणती व्हरायटी घ्यायची मी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तसेच मित्रांनो, तिसरं तीन नंबरचं जे काही आपल्याला पीक घ्यायचं आहे याच्यामध्ये, तर ते पीक घ्यायचं आहे तीन नंबरचं या ठिकाणी. तर मित्रांनो, ते पीक घ्यायचं आहे आपल्याला म्हणजेच टोमॅटो. तर मित्रांनो, टोमॅटो आणि चार नंबरचं पीक आपल्याला लागवड करायचं आहे याच्यामध्ये, तर पालक. तर मित्रांनो, हे चार पद्धतीची जर तुम्ही पीक लागवड जर केले आणि कोथिंबीर, आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की थंडीमध्ये जर कोथिंबीर एवढ्या जानेवारी महिन्यात लवकर जर लागवड केली समजा तर व्हायरसचा प्रादुर्भाव असतो, भुरीचा प्रादुर्भाव असतो. तर तुम्ही कोथिंबीर न लागवड करता त्या जागी तुम्ही दुसरं पीक लागवड करू शकता. तर मित्रांनो, दुसरं पीक आपल्याला भेंडी ही लागवड करायची आहे. तर मित्रांनो, जानेवारीमध्ये जर लागवड करत असणार तर हे चार पिकांची लागवड करा आणि फेब्रुवारीमध्ये जर लागवड करत असणार तर तुम्हाला कोथिंबीर लागवड करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, कारण तोपर्यंत म्हणजेच हिवाळा थोडा संपत येतो, नॉर्मल वातावरण बनत चालतं आणि फेब्रुवारीनंतर म्हणजेच थोडं तापमानाचं टेम्परेचर वाढून जातं.
तर मित्रांनो, तुम्हाला या चार पिकांची लागवड करायची आहे. तर या चार पिकांची जर तुम्ही आंतरपीक म्हणून जर लागवड केली मित्रांनो तर आपला एक फायदा होतो. ज्यावेळेस आपण मार्केटला म्हणजेच माल घेऊन जातो तर काही वेळेस मागणी खूप कमी असते पिकांना आणि ते पीक म्हणजेच हाय ट्रेंडचे लो ट्रेंडमध्ये जाता आणि आपल्याला त्या मालाला भाव मिळत नाही, म्हणजेच काय लॉसमध्ये जातो. तर मित्रांनो, आता उदाहरणार्थ तुम्ही जर मिरची लागवड केलेली आहे, पालक लागवड केलेली आहे, टोमॅटो लागवड केलेली आहे आणि भेंडी लागवड केलेली आहे. जर तुम्हाला पालकला जर भाव नाही मिळाला मार्च आणि एप्रिलमध्ये तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला जे काही उरलेले तीन पिकं आहेत तर ते तीन पिकाच्या मालाला शंभर टक्के भाव मिळणारच. तर एक जर तुमचं लॉसमध्ये जर चालू आहे तर तीन पिकांना तुम्हाला हाय ट्रेंडचे भाव नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, असे तीन ते चार पद्धतीची जर तुम्ही पीक लागवड केली तर कोणत्या पिकाचा रेट कसा, कोणत्या पिकाचा रेट कसा, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे रेट म्हणजेच तुम्हाला त्या मालाला मिळतील. आणि अशाच पद्धतीचे जर तुम्ही जर म्हणजे मार्केटला जर माल घेऊन गेले तर एवढे जबरदस्त रेट मिळतील तुम्हाला. कशामध्ये प्लस असणार आहे तर कशामध्ये मायनस, म्हणजे कोणत्या मालामध्ये जास्त भाव मिळेल तर कोणत्या मालामध्ये कमी, म्हणजे तुम्हाला लॉसमध्ये गेलो असा हा अनुभव अनुभवायला मिळणार नाही. आणि तुम्हाला जो काही वैयक्तिक तुमचा त्या पिकांसाठी खर्च होतोय तर तो खर्च देखील म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजेच निघून जाईल तुमचा आणि जबरदस्त असा नफा तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर मित्रांनो, आंतरपिकाची लागवड एक वेळ नक्कीच करून बघा, तर नक्की ट्राय करून बघा. एक गुंठा एक एकर तुमच्या पद्धतीने जेवढं काही तुमच्याकडे क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये एक एकरमध्ये तर ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला असा रिझल्ट, चांगला असा अनुभव अनुभवायला मिळेल आणि मार्केटला जबरदस्त असे हाय ट्रेंडचे रेट नक्कीच अनुभवायला मिळतील. म्हणजे तुम्हाला असं काही म्हणजे हताशपणा वाटणार नाही की ह्या मालाला भाव मिळाला नाही आणि मी लॉसमध्ये गेलो, असं काही तुम्हाला म्हणजे अनुभवायला मिळणार नाही. मित्रांनो, याचं मुख्य कारण काय आहे, ज्यावेळेस आपण एकच पिकाची लागवड करतो आणि ते पीक जेव्हा माल निघतो मार्केटला घेऊन जातो आणि जर ते लोमध्ये गेलं आणि त्याला मागणी कमी झाली मार्केटला तर ते काय होतं, त्याचा भाव डाऊन होत चालतो आणि आपण लॉसमध्ये जातो. तर असे तुम्ही आंतरपीक तीन ते चार पद्धतीची जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा मिळेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, माहिती आवडल्यास शेअर करा जास्तीत जास्त आपल्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.